नमस्कार मंडळी, मी भावना कुणाल दिवटे काशवी फूडमध्ये आपलं स्वागत करीत आहे. माझ्या लास्ट व्हिडिओला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. सकाळच्या घाईत डब्यासाठी आज आपण झटपट होणारी अशी दुधी बटाट्याची भाजी बघणार आहोत. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. तेलात हिरवी मिरची, मोहरी आणि लसूण याची फोडणी करून मग कांदा सोनेरी रंगावर परतून घेऊ. त्यात बेसिक मसाले जसं हळद, मीठ, मॅगीचा मॅजिक मसाला, नंतर टोमॅटो घालून चांगले एकजीव करून घेऊ. थोडं पाणी घालून चांगले एकजीव करून स्लो गॅसवर एक वाफ काढून घेऊ. इथे मी दुधी बटाट्याचे असे पातळ काप केले आहे जेणेकरून भाजी लवकर शिजेल. झाकण काढून बघू आपण. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतला. त्यात दुधी बटाट्याचे काप घालून पाणी न घालता झाकण ठेवून आपण स्लो गॅसवर एक वाफ काढून घेतली. तुम्ही पाहू शकता दुधीने स्वतःचे भरपूर पाणी रिलीज केले आहे. पुन्हा झाकण ठेवून एक वाफ काढून भाजी खाण्यासाठी तयार आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटू पुन्हा नवीन एका रेसिपी.